नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 18 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. नेक्स्ट सेल्फपाथ लर्निंगला जायचं आहे. मी प्रोसीड बटनावरती टॅप करतोय, स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे माझ्यासमोर, तुम्ही MS वर्डमधील फ्लायर टेम्पलेट कसे ॲक्सेस करू शकता, त्याचा आन्सर तुम्हाला 4 नंबरचं द्यायचं आहे. नेक्स्ट, तुम्हाला MS वर्डमध्ये फ्लायर टेम्पलेटला एनहान्स करण्याचे तुम्ही बॅकग्राऊंडचा रंग कसा बदलू शकता, तुम्हाला 3 नंबरचा ऑप्शन या ठिकाणी द्यायचा आहे. नेक्स्ट, MS वर्डमधील बुकमार्क टेम्पलेट शोधण्यासाठी वापरण्याचा रिव्ह्यू टॅब्स आपल्याला सांगायचा आहे. रॉंग आन्सर आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. MS वर्डमध्ये बुकमार्क टेम्पलेटचा रंग बदलण्यासाठी फॉर्मॅट टॅब अंतर्गत रिकामी जागेचा ऑप्शन वापरायचा आहे. शेप फिल, तुमची मैत्रीण MS वर्डसाठी नवीन तिने टेम्पलेट वापरून फ्लायर डिझाईन केले आहे, आता तिला ती फाईल सेव्ह करायची आहे. तर त्यासाठी कुठल्या प्रकारचे टॅब्स, म्हणजे आपल्याला फाईल मेनूवरती जायचं, म्हणजे 1 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. या इमेजवर एक नजर टाकायची आहे आणि फुटबॉल मजकुराचे टेक्स्ट अलाइनमेंट करायचं आहे, तर आपल्याला सेंट्रल लाईनला टॅप करायचं आहे. इमेज दिसत नाही पण सेंट्रल लाईन ऑप्शन 3 नंबरचा निवडायचा आहे. पुस्तक वाचण्याच्या संदर्भात बुकमार्कचा उद्देश काय असतो, तर पान लक्षात ठेवण्यासाठी जिथं आपण ब्रेक घेतली असते तर बुकमार्कचा उद्देश असतो. तुमच्या मित्रांनी अलीकडेच MS वर्डमध्ये बुकमार्क डिझाईन केले आहे, फाईल कशी सेव्ह करायची, तर त्यासाठी आपल्याला 2 नंबरचा पर्याय वापरायचा, जेणेकरून ती फाईल क्रिएट, पब्लिश करता येईल किंवा PDF करता येईल. त्याच्या पुढच्या ऑप्शन्सकडे आपण जातोय, नॉलेज चेकच्या. नॉलेज चेकला क्लिक करायचं आपल्याला 18 नंबरच्या सेशनला. स्टार्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. बास्केटबॉल मॅच फ्लायर पटकन डिझाईन करण्याकरता पुढीलपैकी कोणते फ्लायर टेम्पलेट्स योग्य राहील, ऑप्शन नंबर 3 आपल्याला निवडायचा आहे. तुमची फाईल प्रथम सेव्ह करण्याकरता तुम्ही कुठल्या टॅबवर जाणार, तर तुम्हाला the file टॅबवरती क्लिक करावं लागेल. ते वर्डच्या फ्लायर टेम्पलेटमध्ये रोज कॉलम समाविष्ट असतात, जेणेकरून टेक्स्ट आणि अन्य घटक. तर या आन्सरसाठी तुम्हाला 2 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. नो आउटलाईन पर्यायाचे कार्य काय असतात, तर नो आउटलाईन रिमूव्ह करणे, आउटलाईन काढून टाकण्यासाठी तर तो नो आउटलाईन पर्याय असतो. पुढीलपैकी कोणत्या आयकॉन टेक्स्ट इफेक्ट, 4 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे टेक्स्ट इफेक्टचा. MS वर्डमध्ये फ्लायर टेम्पलेट मिळवण्यासाठी आपण खालीलपैकी कोणत्या स्टेपचे अनुसरण केले पाहिजेत, गो टू the files म्हणजे 1 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. कोणते फीचर तुम्हाला गुगलचे कॅलेंडर इतरांसह शेअर करण्याची परवानगी देतात, कॅलेंडर शेअरिंग. तुमचे मित्र अनिलला त्याच्या दैनंदिन जीवनात आरोग्यदायी सवय लावायची आहे, म्हणजे 3 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे.
स्टडी टिप्स ॲपद्वारे अभ्यासाच्या कोणत्या पैलूकडे लक्ष दिले जाण्याची शक्यता म्हणजे ऑप्शन वेळेचे व्यवस्थापन सुधारणे, म्हणजे 2 नंबरचा पर्याय निवडायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला 4 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. अशा पद्धतीनं नॉलेज चेकचे काही स्टेप आपण पूर्ण केल्या. आता आपण जातोय ह्या ठिकाणी गायडेड do it your सेल्फकडं. Guided do it your self हा अत्यंत महत्त्वाचा पार्ट असतो, जेणेकरून आपल्याला कुठलाही प्रश्न अगदी व्यवस्थित प्रॅक्टिकली करता यावे म्हणून तुम्हाला थोडंसं काही गोष्टी समजून घ्यायच्या आहे. तर मी स्टार्ट करतो याला. पहिला प्रश्न माझ्यासमोर, पोर्टफोलिओ फोटोग्राफी टेक्स्ट सिलेक्ट करा, त्याचा फॉन्ट टेक्स्ट इफेक्ट्स. आता एक टेक्स्ट इफेक्ट तुम्हाला घ्यायचा आहे, प्रत्येकाला तो घेता येईल. त्यासाठी आपण एक्झामला स्टार्ट करतोय, म्हणजे या प्रश्नाला स्टार्ट करतोय. प्रश्न आपल्या समोर स्क्रोल करायचंय, पोर्टफोलिओ फोटोग्राफी आपल्याला दिसेल, टेक्स्ट इफेक्टला जायचंय, रिफ्लेक्शनला यायचंय आणि कुठला तरी एक रिफ्लेक्शन या ठिकाणी घ्यायचं आहे. नेक्स्ट सबमिट बटनावर टॅप करायचं आहे. नंबर 2च्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये एज्युकेशन टेक्स्ट सिलेक्ट करायचं आणि त्याचा फॉन्ट कलर लाईट ब्ल्यू करायचा आहे. अगदी सोपा प्रश्न आहे. 2 नंबरचा प्रश्न अगदी सोपा आहे. एज्युकेशन टेक्स्ट सिलेक्ट करावं लागतं यासाठी. एज्युकेशन टेक्स्ट सिलेक्ट करायचं आहे, कलरला जायचं आहे, लाईट ब्ल्यू कलर घ्यायचा, हा लाईट ब्ल्यू कलर आहे, बाजूला क्लिक करायचं आहे, नेक्स्ट सबमिट करायचं आहे. 3 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. I am Rohan पासून तर विथ my words पर्यंत जे काही टेक्स्ट आपल्याला दिसतील ते पूर्ण टेक्स्ट सिलेक्ट करायचे आणि लाईन स्पेसिंग पर्यायाकडे जायचं. पॅराग्राफ नावाच्या ग्रुपमध्ये लाईन स्पेसिंग नावाचा पर्याय आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1.5 लाईन्स या स्पेसिंगचा प्रकार निवडायचा आहे आणि उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. आज थोडंसं स्लो होतं या ठिकाणी प्रश्न. I am Rohan पासून तर विथ my words पर्यंत काही टेक्स्ट तुम्हाला सिलेक्ट करायचे. अशा पद्धतीनं प्रश्न ओपन होईल. नेक्स्ट I am Rohan पासून विथ my words पर्यंत तुम्हाला काय करायचं, सिलेक्ट करायचे आणि लाईन स्पेसिंग 1.5 लाईन्स करायचे, उत्तर आपल्याला सबमिट करायचे. 4 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेल्या डॉक्युमेंट्समध्ये रोहन त्रिवेदी टेक्स्ट सिलेक्ट करायचे आणि त्याची फॉन्ट साईज 24 एवढी करायची. 24 साईज करण्यासाठी आपल्याला फॉन्ट ग्रुपला जायचंय आणि साईज त्या ठिकाणी निवडायची. रोहन त्रिवेदी नावाचा टेक्स्ट आपण सिलेक्ट करू, साईजला जाऊ, 24 एवढी साईज आपल्याला निवडायची. नेक्स्ट सबमिट टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. 5 नंबरचा प्रश्न आपण ह्या ठिकाणी घेतोय. दिलेल्या डॉक्युमेंट्समध्ये रोहन त्रिवेदी टेक्स्ट सिलेक्ट करायचा आहे आणि त्याचा फॉन्ट एरियल करायचा आहे.
परत आपल्याला रोहन त्रिवेदी टेक्स्ट सिलेक्ट करायचा आहे, फॉन्टला जायचं आहे, एरियल नावाचा फॉन्ट या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. अगदी सोपे सोपे प्रश्न आहे. सबमिट टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. 6 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये टेक्स्ट इफेक्ट अप्लाय करण्यासाठी making an effort to wins text select करायचा आहे आणि होम टॅब ग्रुपमधील टेक्स्ट इफेक्टवर आपल्याला क्लिक करायचं आहे. हाही अगदी सोपा प्रश्न आहे. टेक्स्ट इफेक्टवरती आपल्याला जायचं आहे प्रत्येकाला आणि त्या ठिकाणी टेक्स्ट इफेक्ट आपल्याला निवडायचा आहे. म्हणजे काय तर making an effort on win हे टेक्स्ट असे सिलेक्ट करायचे. नेक्स्ट टेक्स्ट इफेक्टला जायचं आहे, हे कुठला तरी एक इफेक्ट घेऊन टाकायचा आहे. त्यानंतर सबमिट टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. 6 नंबरचा प्रश्न आपण सॉल्व्ह केलाय. 7 नंबरचा प्रश्न अगदी सोपा आहे. दिलेल्या फ्लायर टेम्पलेटमधील शेपचा कलर बदलण्यासाठी दुसरा स्टार शेप सिलेक्ट करा, लेआउट टॅबवर जा, अनग्रुप करा. आता काय करायचंय, सुरुवातीला पहिले तुम्हाला 2 नंबरच्या स्टारला क्लिक करायचंय, फॉर्मॅटला जायचंय, ग्रुपला क्लिक करायचंय, त्याला अनग्रुप करायचंय, बाजूला क्लिक करायचंय, परत स्टारवरती क्लिक करायचंय, शेप फिलला जायचंय आणि कोणता तरी एक कलर द्यायचा आहे. नेक्स्ट सबमिट टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. 8 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेल्या डॉक्युमेंट्समध्ये ड्रॉप कॅप इफेक्ट्स ऍड करण्यासाठी पहिल्या पॅराग्राफमधून सायन्स लाईक मॅजिक हे टेक्स्ट सिलेक्ट करायचे आहे. आता ड्रॉप कॅप इफेक्ट जर आपल्याला द्यायचा असेल तर कसा द्यायचा आहे, तर सायन्स लाईक मॅजिक पर्यंत सिलेक्ट करायचं आहे. नेक्स्ट इन्सर्टला जायचं आहे, ड्रॉप कॅपला क्लिक करायचं आहे, एक ड्रॉप नावाचा ऑप्शन तुम्हाला द्यायचा आहे. सबमिट पर्यायावरती क्लिक केलं की उत्तर बरोबर येत आहे. 9 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेला बुकमार्क टेम्पलेट एडिट करण्यासाठी इन्सर्ट टॅबवर जायचं आहे, नंतर शेपवर क्लिक करायचंय, रेक्टँगल शेप सिलेक्ट करायचा आहे. या प्रश्नामध्ये एक रेक्टँगल नावाचा शेप्स आपल्याला घेऊन दाखवायचा आहे. रेक्टँगल शेप घेण्याची अगदी सोपी पद्धत आहे. पहिले तुम्हाला इन्सर्टला जायचंय, दुसरं तुम्हाला शेपला क्लिक करायचंय, तिसरं तुम्हाला रेक्टँगलला क्लिक करायचंय आणि ओढून घ्यायचंय असा रेक्टँगल. नेक्स्ट सबमिट पर्यायावरती क्लिक करायचंय. शेवटचा 10 नंबरचा प्रश्न घेतोय आपण 18 नंबरच्या सेशनमधील गायडेड do it your सेल्फचा. दिलेल्या बुकमार्क टेम्पलेट बॅकग्राऊंड म्हणून टेक्स्टच्या मागे शेप ठेवण्यासाठी शेप सिलेक्ट करावा लागतो, फॉर्मॅट टॅबवर जावं लागतं, सेंड बॅकवर्डला क्लिक करावं लागतं. म्हणजे हा प्रश्न कसा आहे तर आपल्या समोर एक शेप दिला जाईल आणि त्या शेपला आपल्याला पाठीमागून टाकायचं आहे, जेणेकरून पाठीमागच्या काही गोष्टी आपल्याला बुक्स किंवा टेक्स्ट किंवा काही डिझाईन्स दिसतील. समजा हा शेप्स आहे, याला पाठीमागून टाकायचं आहे तर मग त्यासाठी फॉर्मॅटला यायचं आहे. फॉर्मॅटला आल्यानंतर सेंड बॅकवर्डला क्लिक करायचं आहे आणि सेंड बिहाइंड टेक्स्टवर क्लिक करायचं, म्हणजे पाठीमागचे टेक्स्ट आणि डिझाईन आपल्याला दिसेल. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीनं 10च्या 10 प्रश्न गायडेड do it your सेल्फचे आपण पूर्ण केले. आपण याला एंड करतोय. त्यानंतर आपण जातोय बॅक सेशनच्या स्क्रीनवरती आपण येतोय. तुम्हाला प्रत्येकाला सेल्फपाथ लर्निंग वगैरे कसं कंप्लीट करायचंय, प्रोसेस पोलिओ कसं कंप्लीट करायचं आता माहिती झाले. सिम्युलेशनच्या क्वेश्चनला मी डायरेक्टली जातोय. सिम्युलेशनच्या क्वेश्चनला क्लिक करून स्टार्ट बटनावरती आम्ही क्लिक करतोय. स्टार्ट बटनावर क्लिक केल्याच्या नंतर पहिला प्रश्न माझ्या समोर आहे. टेम्पलेट आपला वर्कलोड कमी करू शकतात आणि कार्यक्षमता वाढवतात. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये सर्च बारमध्ये फाईल टेम्पलेट शोधायचं आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, पहिलं फ्लायरला क्लिक करायचं आहे ह्या ठिकाणी.
फ्लायरला क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी टेम्पलेट फ्लायर सर्च होईल आणि यामध्ये 2 नंबरचं टेम्पलेट आपल्याला निवडायचं आहे, स्पोर्ट डे इव्हेंटवालं, आणि क्रिएट टॅबवरती क्लिक करायचं. नंबर 2 च्या प्रश्नाकडे आपण जातोय. डॉक्युमेंटच्या दर्शकासाठी टेक्स्ट वाचणे आवश्यक आहे, म्हणून निवडलेल्या टेक्स्टची फॉन्ट साईज फुटबॉल या टेक्स्टची साईज 72 एवढी आपल्याला करायची आहे. म्हणजे आपल्याला साईजला जायचं आहे आणि 72 अशी साईज आपल्याला निवडायची. दोन्ही प्रश्न आपण सॉल्व्ह केले अगदी व्यवस्थित. सिम्युलेशनचे 2 प्रश्न होते, एक टेम्पलेटचा आणि एक साईज वाढवण्याचा.